yes news मराठीच्या दुपारच्या top25 बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या. भाजपनं डिवचलं म्हणून मोहिते पाटलांनी पक्ष सोडला असता पण.
या बातमीपत्राचे प्रायोजक Jayesh Darbi collection. Cotton, linen यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, 7 रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
अकलूजच्या मोहिते पाटलांचा विरोध डावलून भाजपनं पुन्हा खासदार रणजित निंबाळकर यांनाच माढा लोकसभेची उमेदवारी दिली. त्यामुळे अकलूजमध्ये मोहिते पाटील घराण्यात खदखद सुरू आहे. जयसिंह मोहिते पाटील म्हणाले, आम्ही आता माढा, Solapur आणि बारामतीमधून भाजपला हद्दपार करणार. तर मोहिते पाटलांनी यावेळेस बोटचेपी भूमिका घेऊ नये असं माढ्याचे संजय कोकाटे म्हणाले. दिवसभर अकलूजच्या शिवरत्न बंगल्यावर मोहिते पाटलांच्या नाराजीवर स्वार होण्याचे विरोधकांचं काम सुरू होतं. सायंकाळी मात्र मंत्री गिरीश महाजन यांनी अकलूजमध्ये येऊन मोहिते पाटील कुटुंबियांची मनधरणी केली. त्यानंतर मात्र आमदार रणजितसिंह मोहिते पाटील यांनी आम्ही पार्टीचंच काम करू असं सांगितलं. सध्या भाजपकडून मोहिते पाटलांना अडगळीत टाकण्याचं काम सुरू आहे. एवढा मोठा प्रचंड विरोध करूनही पुन्हा मुद्दाम खासदार रणजितसिंह निंबाळकर यांना उमेदवारी देण्यात आली. त्यामुळे भाजपला धडा शिकवावा असं जरी मोहिते पाटलांना वाटत असलं तरीही पुन्हा डीसीसी बँकेच्या त्यांच्याकडील सुमारे 400 ते 500 कोटींच्या कर्जामुळे ईडी, सीबीआय आणि इन्कम टॅक्सचं भूत पाठीमागे लागेल. या भीतीपोटीच मोहिते पाटील भाजप सोडणं सध्या तरी शक्य वाटत नाही. सध्या तरी त्यांनी आपली ताकद भाजपला दाखवण्याचाच प्रयत्न केलाय हे नक्की. आचारसंहिता लागू झाल्यानंतरही Solapur जिल्ह्यात झेडपी, महापालिका तसंच पाटबंधारे विभागाकडून देण्यात आल्या वर्क ऑर्डर. जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी मागितली सर्व विभागांची माहिती. Solapur च्या जागेसाठी भाजपकडून अद्याप उमेदवाराबाबत चाचपणी सुरूच. देवेंद्र फडणवीस यांनी घेतली Solapur लोकसभा मतदारसंघातील आमदारांची बैठक. उजनी धरणातून भीमा नदीत 11 मार्चपासून पाणी सोडल्यामुळे 8 दिवसात धरणातील पाणी पातळी पोहोचली वजा 27% जवळ. Solapur आणि माढा लोकसभा मतदारसंघासाठी 12 एप्रिल ते 19 एप्रिल पर्यंत भरता येणार उमेदवारी अर्ज. जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांची माहिती. Solapur जिल्ह्यातील 27 मतदान केंद्र आहेत अतिसंवेदनशील, त्या ठिकाणी होणार वेबकास्टिंग.
Maharashtra तील सर्वाधिक थंड हवा देणारा नागपूरचा बेब्रीज डेझर्ट कूलर आजच घरी आणा आणि 25% डिस्काउंट मिळवा. कडक उन्हापासून बचाव करण्याचा डक्ट कूलरचा कूल पर्याय. घर, शोरूम, ऑफिस, शॉप, शाळा, कॉलेज, हॉटेल, हॉल, रेस्टॉरंट या सर्व ठिकाणी उपयोगी असे खालील विविध प्रकारचे coolers: room coolers, duct coolers, desert coolers, honeycomb coolers, industrial coolers, personal coolers, mini coolers. आजच शोरूमला अवश्य भेट द्या. बेब्रीज कूलर शोरूम, 7/8, पद्मश्री अपार्टमेंट, अरविंद धाम रोड, जुना पुणा नाका, छत्रपती संभाजी चौक, Solapur. संपर्क 9420663678 आणि 9423261884. Limited period offer.
निवडणुकीच्या कामासाठी नियुक्त केले 24,000 कर्मचारी. 85 वर्षाखालील 54,991 आणि 27,294 दिव्यांग मतदारांना घरी बसून मतदान करण्याचा पर्याय उपलब्ध. जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिली माहिती. 24 मार्च रोजी अंतरवाली सराटी इथं मनोज जरांगे पाटील घेणार मराठा समाज बांधवांची बैठक. प्रत्येक गावागावातून लोकसभेसाठी उमेदवारी अर्ज भरण्यासंदर्भात निर्णय जाहीर करणार. छत्तीसगडमधील महादेव सट्टा ॲपच्या 440 कोटींच्या घोटाळ्याप्रकरणी माजी मुख्यमंत्री भूपेश बघेल यांच्यासह 19 बड्या लोकांविरोधात गुन्हा दाखल. सीए अभ्यासक्रमाच्या इंटर, फायनल आणि फाउंडेशनच्या मे जूनमध्ये होणाऱ्या परीक्षा लोकसभा निवडणुकीच्या आचारसंहितेमुळे पुढे ढकलल्या. चालू शैक्षणिक वर्षापासून सर्व शाळांमध्ये प्रार्थनेच्या वेळी वाजवलं जाणार जय जय Maharashtra माझा हे राज्यगीत. मराठा समाजानं ठरवलं तर 39 जागांवर भाजपला फटका बसू शकतो, मनोज जरांगे पाटील यांचा इशारा. Solapur लोकसभा मतदारसंघासाठी भाजप आता महिला उमेदवाराच्या शोधात. Solapur सह 12 जिल्ह्यातून जाणाऱ्या नागपूर गोवा या शक्तीपीठ महामार्गाच्या भूसंपादनाचं काम सुरू. मोदींची जादू या लोकसभा निवडणुकीला चालणार का? तरीही पंतप्रधान मोदींनी मतमोजणीनंतर पुढील 100 दिवसांचा ॲक्शन प्लॅन केला तयार.
ST स्टँडपासून हाकेच्या अंतरावर श्री राजमहेश बिल्डर्स अँड डेव्हलपर्स यांचे विघ्नहर्ता रेसिडेन्सीमधील 2 BHK luxury flat विकणे आहे. दर्जेदार लाल विटांचे पक्के बांधकाम, standard plumbing fittings, standard electrical fittings, उत्तम location, rain water harvesting, standard aluminium window with mosquito net. बुकिंगसाठी संपर्क 9623388000. साईट व्हिजिट 8208638374. साईटचा पत्ता प्लॉट नंबर 1, संकेत थोबडे नगर, बलदवा हॉस्पिटलच्या मागे, वसंत विहार, Solapur.
अजित पवार यांचे सख्खे मोठे बंधू श्रीनिवास पवार यांनी सोडली अजितदादांची साथ, म्हणाले प्रत्येक नात्याची एक्सपायरी डेट असते. Solapur आणि माढा लोकसभा मतदारसंघात उमेदवारी अर्ज भरणाऱ्यांना मिळणार प्रचारासाठी अवघे 25 दिवस. मतदारसंघ फिरून होणार दमछाक.
आजवर लोकसभेमध्ये एकाही पक्षाला 400चा आकडा पार करता आला नाही. यंदा भाजपचं स्वप्न पूर्ण होणार का? पंतप्रधान इंदिरा गांधी यांच्या हत्येनंतर 1984च्या निवडणुकीत काँग्रेसला मिळाल्या होत्या 440 जागा. त्यानंतर आजवर एकाही पक्षाला 400चा आकडा पार करता आला नाही. भाजपचं हे स्वप्न पूर्ण होणार का हा प्रश्न. तेलंगणामधील बीआरएसचे खासदार रणजीत रेड्डी आणि आमदार डी राजेंद्र यांनी भाजपमध्ये केला प्रवेश.
Kamal bags and cosmetics, Navi Peth, Solapur. Cosmetics, professional makeup, professional skin care, imitation jewellery, hair accessories, handbags, perfumes, salon equipments. 100% original products wholesale दरात मिळतील. नव्या पेठेत 3 मजली शोरूम. एकदा अवश्य भेट द्या. 9890421624 आणि 7829664422. पत्ता 76, नवी पेठ, सर्वोदय भांडार शेजारी, Solapur.
मुंबईत इंडिया आघाडीच्या नेत्यांनी दिला यलगार. मोदी सरकार चले जाओ आणि अबकी बार भाजप तडीपार. नूतन खासदार अशोक चव्हाण मध्यरात्री जालन्यातील अंतरवाली सराटीमध्ये जाऊन मनोज जरांगे पाटील यांना भेटले. निवडणूक रोख्यांमध्ये भाजपला मिळाले सर्वाधिक 6,986 कोटी रुपये, तर काँग्रेसला 1,134 कोटी. दिल्लीचे मुख्यमंत्री केजरीवाल यांना ईडीनं पुन्हा पाठवलं समन्स. 18 मार्चला साक्ष देण्यासाठी हजर राहण्याच्या सूचना. राज्यात तब्बल 6 लाख निरक्षर लोकांनी दिली परीक्षा.
Kia Motors presenting new Seltos. 17 autonomous advance feature, 15 standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, 8 कलर्स मध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूम मध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क 9804184184.
येस न्यूज मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.